नमस्कार मंडळी, आज हळदी कुंकासाठी ना मी तुम्हाला तिळाचे लाडू करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक कप मोठा कप तीळ घेतलेला आहे आणि एक छोटा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तीळ असे विदाऊट पॉलिश घेतलेले आहेत मी. हे तिळाचे ना लाडू खूप टेस्टी लागतात, मस्त लागतात. तर या पद्धतीने केले ना तर खूप मस्त लागतात. तर त्याच्यासाठी आपण हे भाजून घ्यायचे तीळ. तर कढई ठेवते मी, कढई ठेवली. आता तीळ टाकून घ्यायचे, हे चांगले खमंग भाजायचे, तीळ फुटेपर्यंत भाजायचे मस्त. तडतड आवाज येतो, आता तडतड आवाज यायला लागलाय, एवढे खमंग भाजायचे मस्त. हे बघा, आवाज ऐकू शकता तुम्ही. हे तीळ काढून घ्यायचे, शेंगदाणे भाजून घ्यायचे, खमंग भाजायचे शेंगदाणे पण. हे बघा मंडळी, असे खरपूस भाजून घ्यायचे मस्त. आणि मी ना कढईमध्येच असे हे करणार त्याला जरा, आणि नंतर त्याचं वरचं साल काढून घेणार आहे. मी असे जाड जाड वाटून घेतलेले, जास्त बारीक मिक्सरमध्ये नाही करायचे. तर हे आता मी सगळं साल काढून घेणार आहे. हे बघा असेच ठेवलेले. हे बघा मंडळी, असे मस्त झाले शेंगदाणे कुरकुरीत एकदम, आणि जाडसर असे ठेवायचे, जास्त बारीक नाही करायचे, म्हणजे दाताखाली आले ना खूप छान लागतात हे शेंगदाणे. तर आता सुरुवात करूया आपण लाडू करायला. तर आता मंडळी थोडंसं तूप टाकायचं आणि गूळ टाकायचा. एक कप तीळ घेतले होते, अर्धा कप मी शेंगदाणे घेतले, तर एक कप गूळ घेतलेला आहे मी, मोठा एक कप. आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं चांगलं. आणि हे शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घ्यायचं. हे बघा गूळ आता सगळा मेल्ट झालेला आहे मस्त. आता थोडासा पाण्यात आपण टाकून बघूया, पाणी घ्यायचं थोडंसं. आणखीन पाक झालेला नाही आहे बघा, थोडासा कडक व्हायला पाहिजे. आता परत आपण चेक करूया एकदा. हे बघा, आणखी थोडा 2 मिनटं ठेवायचा. तर मंडळी आता बघू शकता तुम्ही, आवाज येतोय. हे बघा, तर मी साधाच गूळ घेतलेला आहे, साध्याच गुळाचं मस्त होतात लाडू एकदम. आता आपण हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आणि पटापट मिक्स करायचं. आणि वेलची पूड टाकायची, वेलची आणि जायफळ पूड आहे. आणि गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करायचा.
मंडळी, लाडू शेवटपर्यंत वळायला येतील असं आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि ते कढई आहे ना ती अशीच ठेवायची याच्यामध्ये, म्हणजे शेवटपर्यंत मस्त लाडू कडक वगैरे होत नाही आहे ते मिश्रण. हे बघा, गरमच राहतं असं. आणि आता एक एक लाडू आपण वळण घ्यायचे, पण चटके बसणार नाही म्हणून अशी एक बर्फ किंवा अशी बॅग घ्यायची बर्फाची आणि मस्त आता आपण लाडू वळायला घ्यायचे मस्तपैकी. तर मंडळी, एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे, मी वडीच करून घेणार आहे. आता मी सगळं हे ट्रेमध्ये टाकून घेते. आणि अशी पूर्ण थापून घ्यायची. अशी चपटी करून घ्यायची सगळी आणि गरम आहे तोपर्यंतच कापून घ्यायचे, छोटे मोठे तुकडे.
कसं मग?
जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच त्याला थोडेसे कट देऊन घ्यायचे. हे बघा मंडळी, तुम्ही लाडू पण बांधू शकता आणि चिक्की पण करू शकता तुम्ही. मंडळी, वडी आपण गार झालेली तर आपण ह्याच्यात काढून घ्यायची परातीत. हे बघा मंडळी, मी लाडू करणार होते पण गीतांजली बोलली की वडीच करा, तर आता गीतांजलीला मी देते आणि कशी झाली ती पण दाखवते. गीतांजली इकडे हे बघ, वडी खाऊन बघ.
ओके.
आणि कशी झाली ती सांग.
मम्मी, क्रंची आणि टेस्टी, मस्त आहे खरंच. मला असेच आवडते, एकदम जास्त कडक नाही आवडत आणि तसेच झाले सेम.
ती बोलली की वडीच करा.
Thank you. <laughs> आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.